आप देख रहे हैं times 24 news.
कवडघाट जवळ नॅनो कार व किया कारची समोरासमोर धाप, एकाचा मृत्यू. नॅनो कार चालक बेकरी उद्योजकाचा जागीच मृत्यू. हिंगणघाट शहरात शोककळा. हिंगणघाट शहरातील प्रसिद्ध बेकरी व्यावसायिक शकील अहमद खान वय 49 हे आपल्या नॅनो कार क्रमांक महा 20 BY 3624 ने वर्धेकडे जात असताना कवडघाट जवळ पडलेल्या खड्ड्यांना चुकवताना समोरून येणाऱ्या किया गाडी क्रमांक महा 34 BV 7175 गाडीसोबत झालेल्या अपघातात बेकरी व्यावसायिक यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. काल रात्री 11 वाजलेच्या दरम्यान हिंगणघाट येथील बेकरी व्यावसायिक शकील अहमद खान हे वर्धेला जात होते. वर्धा रोडवर कवडघाट परिसरात मोठे खड्डे पडले असल्याने हे खड्डे चुकवण्याच्या नादामध्ये समोरून वेगाने आलेली किया गाडी बेकरी व्यावसायिक शकील यांच्या गाडीला समोरासमोर धडकली. या अपघातात जखमी बेकरी व्यावसायिक शकील यांना तात्काळ हिंगणघाट येथील लोढा यांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. लोढा यांच्या रुग्णालयातून नागपूर येथे हलविल्यानंतर शकीलकडून कुठलीच हालचाल होत नसल्याने शकीलला उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट येथे दाखल करण्यात आले. हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांना त्यांनी मृत घोषित केले. बेकरी व्यवसायाच्या मृत्यूनंतर हिंगणघाट शहरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणात हिंगणघाट पोलिसात किया वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास एपीआय मुंडे यांच्या मार्गदर्शनात हिंगणघाट पोलीस करत आहे. शकील यांच्या पार्थिवावर आज अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने हिंगणघाट शहरातील व्यावसायिक व नागरिक उपस्थित होते.